आपल्याला सर्वांना माहिती आहे की 10 डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जी त्या निषेधार्थ 11 तारखेला परभणीमध्ये रस्ता रोको आणि बंदचं आवाहन केलं होतं. आंदोलन दुपारपर्यंत अज्ञात इसम त्या आंदोलनामध्ये घुसून मार्केटमध्ये तोडफोड झाली. त्यानंतर जे आंदोलक होते, शांततेने आंदोलन करत होते, अशा त्यामध्ये घुसून कोम्बिंग ऑपरेशन केलं, प्रचंड मारहाण केली. त्यामध्ये जो आपला संविधानाचा आणि त्यांच्यासोबत जवळपास 40-50 विद्यार्थी आंदोलकाला ताब्यात घेऊन पोलिसांनी 2 दिवस पोलीस कस्टडीमध्ये बेदम मारहाण केलं.
आपल्याला माहीत आहे की 10 डिसेंबरला परभणीमध्ये जे संविधान शिल्पाची विटंबना झाली होती, त्यानंतर 11 तारखेला परभणीमध्ये शांततेचं आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनाच्या नंतर परभणीमध्ये काही अज्ञानी व्यक्ती इसम या आंदोलनामध्ये घुसून व्यापाऱ्याचं नुकसान करणे अशा गोष्टी झाल्यानंतर संध्याकाळी जे शांततेचं आंदोलन करत होते त्या सर्वांना कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून आंबेडकर रस्त्यामध्ये जाऊन जे आंदोलनामध्ये नव्हते अशा तरुणांना, महिलांना, युवतींना उचलून पोलीस स्टेशनला आणून बेदम मारहाण केलं आणि त्या मारहाणीमध्ये जो संविधानाच्या रक्षणासाठी आंदोलन करत होता असा शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा लॉचा विद्यार्थी होता. त्याला नानलपेठ पोलीस स्टेशनमध्ये आणून पोलिसांनी मारहाण केली. मारहाण केल्यानंतर 2 दिवस पुन्हा त्याचा PCR झाला आणि PCRमध्ये पुन्हा पोलिसांनी 2 दिवस त्यांना बेदम मारहाण केली आणि न्यायालयीन कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झाला. औरंगाबादहून लॅबचा जे रिपोर्ट आहे ते सुद्धा पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला असा आलेला आहे. गेल्या 21 डिसेंबरला मुख्यमंत्र्यांनी विधान भवनामध्ये नागपूरला सांगितलं होतं की त्याचा श्वास घेताना मृत्यू झालेला आहे, पण ती खोटे बोलल्यामुळं आणि 1.5 ते 2 महिने ह्या प्रकरणाला होऊन गेलेले आहेत. त्याच्यामध्ये विजय वाकोडे यांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे, पण कसल्याच प्रकारचा ह्या विषयाला न्याय मिळाला नाही. त्यामुळं आम्ही आंबेडकरी संघटना, सर्व पक्ष व संविधानप्रेमी जनतेच्या वतीनं मंत्रालयावर आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे.
नेमकं काय आंदोलन करणार आहे तिथं? आणि आता ह्यापूर्वी पण भरपूर आंदोलन झाले, तर तुमचं आंदोलन त्याच दिवशी पुरतं असणार आहे का शेवटपर्यंत तुम्ही नेणार आहात?
कसं स्वरूप असणार आहे?
हे आंदोलन राज्यव्यापी आंदोलन आहे. सर्व राज्यातून लोक तिथे येणार आहेत. 3 तारखेला आम्ही सर्व 11 वाजता आझाद मैदानावर जमणार आहेत. तिथून आम्ही मंत्रालयावर धडकणार आहोत आणि त्यानंतर सर्व राज्याचे जे लोक सहभागी होणार आहेत त्यांना विचारून पुढच्या आंदोलनाची दिशा आम्ही आझाद मैदानावर ठरवणार आहोत.
पहिला दिवस असणार आहे त्या दिवशी अधिवेशनाचा आणि परवानगी वगैरे घेतले का तुम्ही?
आम्ही 11 तारखेला 11 फेब्रुवारीला माननीय मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्राच्या मुख्य जे सचिव आहेत सौनिक मॅडम यांना रितसर निवेदन दिलेलं आहे. आझाद मैदान पोलीस स्टेशनची आम्ही रितसर परमिशन घेतलेली आहे आणि आपण संवैधानिक मार्गानं हे आंदोलन करणार आहोत. आणि मुख्यमंत्री जे पहिल्या दिवस अधिवेशन आहे, मुख्यमंत्र्यांच्या विधानभवनावर आम्ही हे मंत्रालय विधानभवनावर घेराव नक्कीच घालणार आहोत.
कोण कोण असणार आहे आंदोलनादरम्यान? मोठे व्यक्ती कोण असणार आहे?
आंदोलनामध्ये आम्ही जेवढे आंबेडकरी चळवळीचे नेते आहेत राज्य लेवलचे, त्यांना सर्वांना आम्ही ह्याच्यामध्ये आवाहन केलं येण्यासाठी आणि सर्वजण तिथं आझाद मैदानावर आपला 3 तारखेला दिसतील. त्याच्यामध्ये नितीन राऊत असतील, वर्षाताई गायकवाड असतील, जितेंद्र आव्हाड असतील, आपल्या सुषमा अंधारे असतील, भीमराव आंबेडकर असतील, त्यानंतर चळवळीचे जे मुंबईचे नेते आहेत वर्षाताई गायकवाड आहेत, नितीन राऊत, हे सर्वच चळवळीचे जेवढे काही नेते आहेत आपले, आता इतर आपण सर्व पक्षाचे संघटनेचे लोक आहेत, त्यांना आपण सांगितलं की आपल्या आपल्या नेत्यांना तुम्ही निमंत्रण देऊन घेऊन या. जसं आता रोड आहेत जिल्हा अध्यक्ष शिंदेगटाचे, ते शिरसाट साहेबाला त्यांना त्यांच्या निमंत्रण देतील. आकाश आहे अक्षय जगताप आहे बडोले साहेबाला, असं सर्वच नेत्याला आम्ही तिथे निमंत्रण देणार आहेत. आणि हा जे आंदोलन आहे आपलं आंबेडकरी समाजाचं, आंबेडकरी सामाजिक संघटना, सर्व पक्षाचे नेते आणि संविधानप्रेमी जनतेच्या वतीने हे आंदोलन आहे.